नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई पदासाठी भरती सुरू होणार आहे. या भरतीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे नोटिफिकेशन आपण पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे 01/2025. पदाचं नाव आहे शिपाई. खाली आहे वेळापत्रक. अर्ज सुरू होण्याचा दिनांक या ठिकाणी दिलेला आहे 22/4/2025ला अर्ज सुरू होतील आणि अंतिम दिनांक आहे 10/5/2025. पुढे आहे एक्झाम सेंटर. या ठिकाणी एक्झाम सेंटर दिलेले आहेत. या ठिकाणी परीक्षा घेतली जाईल. नंतर आहे परीक्षा शुल्क ओपनसाठी आहे 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी आहे 900 रुपये. अनाथ उमेदवारांसाठी आहे 900 रुपये. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ केलेलं आहे. नंतर आहे अर्ज करण्याचे टप्पे या ठिकाणी दिलेले आहेत. पहिलं आहे प्रोफाईल निर्मिती ऑब्लिक प्रोफाईल अद्ययावत करणे, अर्ज सादरीकरण आणि शुल्क भरणे. नंतर पुढं दिले फोटो आणि सही अपलोड करण्याबाबत या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. फोटोची साईज या ठिकाणी दिलेली आहे 4.5 गुणिले 3.5 आणि फाईलचा आकार जो आहे तो 20 ते 50 KB यामध्ये असायला हवा. पुढे आहे साईन. ब्लॅक पेननं पांढऱ्या कागदावरती सही करायची आणि 140 गुणिले 60 पिक्सेल यामध्ये सही यायला पाहिजे. फाईलचा आकार, सहीची जी साईज आहे ती 10 ते 20 KB पर्यंत असायला हवी. नंतर काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. अर्ज मराठी व इंग्रजीमध्ये उपलब्ध करून देण्यात असला तरी संगणक प्रक्रियेकरता अर्ज इंग्रजी भरणे आवश्यक आहे. महिला उमेदवारांनी त्यांच्या नावामध्ये काही बदल असल्यास लग्नापूर्वीचं नाव, लग्नानंतरचे नाव, त्या संदर्भात आवश्यक कागदपत्रे, विवाह नोंदणी दाखला जमा करणे आवश्यक आहे. SSC अथवा तत्सम प्रमाणपत्रावरील नावाप्रमाणे अर्ज भरावेत. त्यानंतर नाव बदलले असल्यास अथवा प्रमाणपत्रातील नावात कोणत्याही प्रकारचा बदल झाला असल्यास त्यासंबंधीच्या बदलासंदर्भातील राजपत्राची प्रत कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करायला लागेल. नंतर कोणकोणती कागदपत्र सादर करायला लागतील ती या ठिकाणी दिलेली आहे. पहिलं आहे अर्जदाराचं घोषणापत्र, नंतर शैक्षणिक पुरावे, वयाचा पुरावा, जन्म तारखेचा पुरावा. पुढं आहे आर्थिक दृष्ट्या दुर्बल असल्यास त्यासंबंधीचा पुरावा, कास्टमध्ये असेल तर त्यासंबंधीचं कास्ट सर्टिफिकेट लागेल, नॉन क्रिमिलेयर लागेल, जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी त्याचं प्रमाणपत्र लागेल.
नंतर आहेत जे माजी सैनिक आहेत त्यांना माजी सैनिक असल्याचा पुरावा लागेल. खेळाडूंसाठी त्यांचं सर्टिफिकेट लागेल. नंतर आहेत जे अनाथ आहेत त्यांना अनाथ सर्टिफिकेट लागेल. पुढे आहे डोमासाईल सर्टिफिकेट. नंतर आहे विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा आहे, मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, नंतर पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचं प्रमाणपत्र, ही सगळी डॉक्युमेंट नंतर व्हेरिफिकेशनच्या वेळी लागतील. पुढे आहे शैक्षणिक अर्हता. या ठिकाणी SSC उत्तीर्ण असायला हवे. उत्तीर्ण SSC pass असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. वेतन श्रेणी या ठिकाणी दिलेली आहे 15,000 ते 47,600 प्लस जे भत्ते आहे ते लागू राहतील. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित केली जाईल. प्रत्येक प्रश्नात 2 मार्क आहेत, असे 100 मार्कांसाठी परीक्षा होईल. एकूण 200 गुण असतील आणि त्याकरता कालावधी आहे तो 120 मिनिटाचा राहील. गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. पुढे आहे वयोमर्यादा दिलेली आहे. किमान आणि कमाल ओपनसाठी 18 ते 38 आहे, मागास प्रवर्गासाठी 18 ते 43 आहे, दिव्यांगासाठी 18 आणि कमाल आहे 45, प्रकल्पग्रस्तांसाठी 18 ते 45 आहे, भूकंपग्रस्तासाठी 18 ते 45 आहे, अंशकालीन जे आहेत त्यांच्यासाठी 18 ते 55 आहे. नंतर माजी सैनिकांसाठी 18 प्लस सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस 3 वर्ष. नंतर आहेत माजी सैनिक दिव्यांग 18 ते 45 आहे, खेळाडूंसाठी 18 ते 43, अनाथ 18 ते 43 आणि स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य 18 ते 45. या ठिकाणी कास्ट वाईज वॅकन्सी दिलेल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी आहेत एकूण 29 जागा, अनुसूचित जमातीसाठी 13, विमुक्त जाती अ 7, भटक्या जमाती ब या ठिकाणी जागा नाही आहेत. नंतर आहेत भटक्या जमाती क 11 एकूण जागा आहेत, भटक्या जमाती ड एकूण आहेत जागा 10, विशेष मागास प्रवर्ग एकूण आहेत जागा 5, इतर मागास प्रवर्ग 62, EWS 28 आणि SEBCसाठी एकूण जागा आहेत 28. पुढे आहे ओपनसाठी एकूण जागा आहेत 91, अशा टोटल आहेत 284 जागांसाठी ही भरती असणार आहे. आणि दिव्यांगांसाठी एकूण 11 पदं आहेत आणि अनाथांसाठी एकूण 2 पदं ही आहेत. या ठिकाणी दिलेलं आहे एकूण 284 पदापैकी दिव्यांगांसाठी 11 पदं व अनाथ संवर्गासाठी 2 पदंही आरक्षित आहेत. नंतर या ठिकाणी परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे.
इंग्रजी एकूण प्रश्न 25, गुण 50. मराठीसाठी प्रश्न 25, गुण आहेत 50. सामान्य ज्ञान प्रश्न 25, गुण 50. बौद्धिक चाचणी ऑब्लिक अंकगणित प्रश्न 25 आणि गुण आहेत ते 50. अशी एकूण 100 मार्कांची एक्झाम होईल आणि गुण त्यासाठी असतील 200 आणि त्यासाठी कालावधी आहे 120 मिनिटांचा. पुढे एक टीप दिलेली आहे. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी 5 पर्याय उपलब्ध असतील आणि सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुणपद्धतीचा अवलंब केला जाणार नाही. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.